नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही सकाळीच चाललेलो दाभोळला. तर आज खूप दिवसानंतरला तुम्हाला माझे ब्लॉग मिळणार आहेत, मोठेवाले. मिनी ब्लॉग तर आपले नेहमी डेली चालूच आहेत. तर इकडे मी सकाळी आठ नऊ वाजता घरी आलेली. इकडे पाहू शकता, आल्याला पहिली जेवणाच्या तयारीला लागलेली. तर इकडे कांदा टॅमॅटो वगैरे भाजून मस्तपैकी फ्लावर आणि शिमला मिरची वगैरे होती, तर म्हटलं एकच मस्तपैकी भाजी करते सगळ्या भाज्यांची. आणि त्यानंतरला मग बाबांना थोडंसं भरवायला घेतलेलं बिस्किट ते, कारण खिम खिमटी खायला त्यांना नको पाहिजे होतं. तर ते गोड्डेचे बिस्किटं होती, त्याचे बारीक कण जे असतात आपले काजू बिस्ताचे, ते तोंडाला त्यांना लागले की त्यांना वाटतं काहीतरी कडक लागलं की ते टाकून देतात. तर इकडे त्यांना भरवत होती मी बिस्किटं. आणि आत्ता त्यांची सध्या तब्येत खूप थोडी बरी आहे त्या मानाने, कारण मागे खूपच तब्येत त्यांची बिघडलेली. पण आता ते व्यवस्थित बसून वगैरे थोडंसं खातात, तरी फक्त त्यांना उभं राहता येत नाही कारण त्यांचा तोल जातो आहे. इकडे तन्वी मस्तपैकी ड्रॉइंग करत बसलेली. तन्वीचा टाईमपास खूप असतो, कारण तिचा एक मांजराच्या मागे ती तिचा टाईमपास करते. इकडे काही जास्त लहान मुलं नाही आहेत, पण ती तिचा वेळ व्यवस्थित इकडे तिकडे बघून घालवते. तर त्यानंतरला मग मी गेलेली एक मेहंदीच्या ऑर्डरसाठी मी आलेली इकडे गावी माझ्या माहेरी, कारण इकडे दोन लग्न आहेत, एक आणि दोन्ही वाडीत आमच्या एकच लग्न आहे आणि एक आहे दुसऱ्या वा गावात, तर तिकडे जाणार होती, तर म्हणून मी तीन तारखेलाच इकडे आलेली.
का का नको पिशवी चौकस होता.
तर इकडे तुम्ही पाहू शकता तन्वीला मी घेऊन तिकडे मेहंदी ऑर्डरला निघालेली.
हे काजू कोणाचे तनू?
आणि हळूहळू व्यवस्थित इकडे तुम्ही पाहू शकता काजूची झाडं, हे सगळे.
हे काजू कोणाचे? आईचे आहेत ना?
इथे पहिली पूर्ण शेती होत होती आणि आता शेती कोणी जास्त करत नाही, त्यामुळे आम्ही सगळे तिथे काजू लावलेले आहेत.
हम्म. बघ किती सारे आहेत.
आणि आता पूर्ण शेतामध्ये काजू. इकडे तुम्ही हा पिकलेला उंबर पाहू शकता. मला सांगा कोणी कोणी खाल्लं आहे उंबराचं फळ हे, कारण आम्ही पहिलं खूप खायचो. त्याच्यामध्ये काही काही कधी कधी मुंग अशा बारीक अशा मुंग्याही असायच्या, त्या काढून ते मुंग्या आलेलं आम्ही खायचं नाही, पण ते फळ खूप मस्त लागतं. इथे मी मेहंदीसाठी आलेली आणि तिकडे तुम्ही पाहू शकता आपली मेहंदी काढून झालेली. संध्याकाळचे पाच वाजलेले आणि कारण आता ब्रायडल मेहंदी असली की मला पाच सहा तास जातातच हातापायावरती काढायला. इथे दोन्ही हातांवरती मस्तपैकी एक ब्राईड आणि ग्रूम काढलेला आहे. हे खूप सुंदर अशी काढली, इकडे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इकडे तुम्ही लग्नाची तयारीची सुरुवात झाली, कारण दुसऱ्या दिवशी हळद होती. तर ह्या भागचा अजून अजून एक सेकंड ब्लॉग येईल आपला हळदीचा, तोही तुम्ही नक्की पहा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.